नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे बाबळगावला. तर मी हाय, आपला लखन सेठ हाय. बघा आपलं कसं बसलाय निवद खात. तर आपण आलो आहे बाबळगावला, आता जत्रा आहे गावची. तर इकडं सगळं साफसफाई चालू आहे ट्रॅक्टरचं. तू खा आपलं निवद. तर मित्रांनो, कलरचं काम वगैरे झालंय सगळं मस्तपैकी. हां तेच की, बघा मंदिर बघा.
वर नाही टाकायचं.
मावशी निवड ठेवला हो का?
ठीक आहे, थांब.
हां ठेवा ठेवा.
आता पुढल्या बारच्यानं बाशिंग घेऊनच ये म्हणा.
हां तर मित्रांनो, आपल्याकडे चावी नव्हती, तर दादांनी चावी दिली आपल्याला.
हां हां.
दर्शन वगैरे व्यवस्थित झाले. मावशी पूजा करायला लागल्यात. हां अजून काय मावशी, आपलं ती ही साडी.
काय साडी ही काय थांब हे करू का?
हां हां सगळं करा.
काढायला येते.
हां
नुसतं हातात धरा, हातात राहू द्या.
हातातच.
वरनं केलं तर चालतंय ना?
हम्म.
काढलं मावशी.
गळ्यामध्ये ठेवा.
तर आपण काय आज गाडी काढली नाही, आपण आलोय लखन सेठ सोबत.
पाणी घेऊन असं.
तर आपल्याला या दादांनी चावी वगैरे आणून दिली आहे मंदिराची. इकडे चालू आहे मावशीची पूजा. बघा मित्रांनो, पहिल्यापेक्षा आता एवढं मस्त मंदिर झाले ना, एक नंबर. होय दादा, मंदिर मस्त आहे ना? तर इकडं चालू आहे आपल्या मावशीची पूजा, पाया पडायला लागल्या मावशी.
झाले ते बघा.
दक्षिण थोडी.
दक्षिणा.
तर आता जत्रा राहिल्या आठ दिवसावर. हे सगळं चालू आहे काम बघा, ट्रॅक्टरनं चालू आहे सगळी साफसफाई. बघा तिकडे एक आजोबा बसल्यात निवांत आपलं, इकडं आपला लखन बसलाय, तिकडं बघा मस्तपैकी चालू आहे भाविकांसाठी सेवा. ते हौद पाणी वगैरे. ही शाळा आहे, पुजाऱ्यांचा नंबर आहे. तर आता आपलं झाले दर्शन. बघा त्यांना काय आपल्याला काय निवद खा म्हणे नाही काय नाही, एकटंच खात बसलंय.
या या खावा खावा.
सगळेजण खावा मिळून. अरे आम्हाला बी दे जरा काय तर पापड बिपड. बघा मित्रांनो आपल्याला पापड मिळाय. चल की पाया पड लक्या.
झालं दर्शन
झालं का मावशी दर्शन व्यवस्थित?
झालं.
हा झालं, गाडीवर बसायला लागलोय.
त्याला भूक लागली काय रे?
<laughs> भूक लागली बघा, निवद खा लागलाय. <laughs> पापडी खात आहे.
लाडू खावा तो.
हो धन्यवाद दादा.
मला सोडून या पटकन.
हा सोडतो की चला.
मी आता येऊ.
तर चला आपण चालूया आता दादांना सोडायला. ठीक आहे चला.
हा, इकडं कसं त्यांनी येऊ दे सोडून. ते बघ त्यांना
चल पाया पड,
लगेच जमू दे म्हणून.
लगीन जमू दे मला लवकर. हा
बाबाचं पण जमलं तर लय भारी झालं ते.
होते होते आता यावर्षी होऊन जाते.
बाबाला येच बाबा म्हणलं.
<laughs> तर मित्रांनो आपलं आता इथलं दर्शन झालंय. आता आपण चाललोय कुठं काय इकडं महादेवाच्या मंदिरात चाललोय आपण. मावशी कुठे गेली आता बाबा? हा या. तर मी लखन सेठ आणि मावशी तिघं आलोय बाबळगावला. आता एक आठवड्यावर राहिल्या जत्रा आपल्या गावची. बघा मंदिर ते किती मस्त केलंय. पहिल्याच खराब झालं आता दुरुस्त केलंय. तर ठीक आहे आपण आता वाजवू.
तर बघा मामा बसलेत निवांत.
नारळ इथं फोडा, आज फोडू नका.
नारळ बाहेर फोडतो की, बाहेर फोडतो. तर मामांनी सांगितले आपल्याला नारळ बाहेर फोडा म्हणून.
कुलूप असेल का नाही?
नाही नाही उघडा या. चला मावशी पाया पडा व्यवस्थित.
काय करते?
<laughs>
नारळ इथं ठेवतो हा.
हा
थांब की आत नाही घेऊ.
आतमध्ये घेऊन जाऊन मग बाहेर करून फोडतो.
हा पहिला आत जाऊन पाया पडून येऊ, मग बाहेर नारळ फोडू.
हा हा चल.
काय काय घ्या.
चला मावशी सगळंच घ्या, काय काय लागतं ते घ्या की.
मी का दूध.
नुसता दूध का? हां चला मग
हा ती पिशवी इथं आणून ठेव, कुत्रं येईल काटात चाललं.
चला.
हाय ती मामा.
मामा माहिती की या.
ते पाच निवद भरायची ती आण आताच लगे.
हाय ते.
हाय ती मामा माहिती.
हा आहे ते. नाही निवद त्याला ऐकू येत नाही रे. जमिनीत नाही बघ.
हा मंदिर चांगलं केलं बरं का मावशी आता.
हा.
पहिलाच जुनं मंदिर होतं, आता नवीन केलं मस्तपैकी. लय लांब लांब नाही ते देवाला आता जत्रा लोक.
ते खाली हात लावला त्या मी इथं इथं
कुठं?
हा लाव खाली हात.
बघ महादेवाला म्हणाच मजलं घेऊन तेवढं जमू दे म्हणाच, म्हणजे जोडी येणं येऊन पाया पडता
हम्म.
हा
म्हणाच, तुम्ही संकटात आमचे काढा. खाली घाल नीट.
या.
मी निवड आणते.
नाही उद्या घ्या की मावशी,
नाही भरून आणते की.
भरून आणतो. बरं
लहान बाहेर पडायचं.
इथलं कशाला निवड हे करायचं.
बरं हा ना. हा उद्या द्या ना.
असं आहे की. हा.
फेरी घालून ये महादेवाला.
तरी तरी काय झालं असते का?
फिरणार नाही चला.
हा हा.
मस्त, मग ठीक आहे. तर
हा.
तर मित्रांनो, आता आपलं चालू आहे पाया पडून.
थांब थांब.
चला, तू पण पाया पड की.
पडली.
पडला काय?
या. नाव पडतो जाऊ.
हा, नारळ फोड.
मारुती वाटते.
हा, मारुती. मामा, नारळ घ्या की.
लय नाही होते बर तिथं आहे की बस काय.
तर मित्रांनो, आपलं झालं सगळं दर्शन. आता थोडा प्रसाद खाऊ आपण आणि निघू नीट घरी, नीट सोलापूर.
या जीवाला.
या जेवायला सगळेजण, मावशी पण हाय. या मावशी, बघा जरा गरीबाचं आमचं शेत बघा, हे आमचं आंब्याचं झाड बघा.
हा. का नाही मग.
हाय का चांगलं? हो का, आमच्या आजीत पाणी टाकते.
हा.
डोक्यावर आणते पाणी.
डोके.
हा, डोक्यावर आणून टाकते.
हम्म.
जर आम्ही असलो तर मग सायकलीवर आता गाडीवर पटपट पटपट आणून टाकायचं.
हम्म. हम्म. हम्म.
तर मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे झालं व्यवस्थित. तर आपण चाललो होतो घराकडे सोलापूरला. तर कामतीच्या पुढं चालली होती एक वारी. तर आम्हाला पहिला स्टार्टिंगला कळलंच नाही. तर पुढे येऊन बघितलो आम्ही, गजानन महाराजांची पालखी होती. तर आम्ही दर्शन घेतलं आणि परत न निघालो आपल्या आपल्या मार्गे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.